कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जेसीआय दापोली तर्फे जेसीआय मॅरेथॉन 2024 स्पर्धेचं आयोजन सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता आझाद मैदान या ठिकाणी करण्यात आलंय. या स्पर्धेमध्ये प्रवेश मोफत असून आकर्षक बक्षिसं देखील ठेवण्यात आलेली आहेत. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन दापोली जेसीचे अध्यक्ष ऋत्विक बापट यांनी केलेलं आहे.
नमस्कार, मी JC Ritwik Bapat, JCI अध्यक्ष 2024 या नात्याने तुम्हा सर्वांना आवाहन करतो की JCI मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त संख्येने पार्टिसिपेट करा. ही मॅरेथॉन सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता आझाद मैदानातून सुरू होईल. ही रेस आम्ही दोन कॅटेगरीजमध्ये भरवत आहोत. 5K run, जे सीझन्ड रनर्स आहेत किंवा स्पोर्ट्स पर्सन्स आहेत ते त्याच्यात पार्टिसिपेट करू शकता आणि 1.5 किलोमीटर फन रन जी आपल्या सगळ्यांसाठी असेल, ज्याच्यात तुम्ही तुमची फिटनेस जर्नी जे सुरू करू इच्छिता किंवा जे उत्साही रनर्स आहेत त्यांच्यासाठी असेल. Running as a form of exercise हा एक सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ एक्सरसाइज आहे, जो तुम्ही कोणत्याही इक्विपमेंट किंवा कुठेही मेंबरशिप न घेता त्याची सुरुवात करू शकता. सो मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आमच्या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करून तुम्ही तुमची फिटनेस जर्नीला आजच सुरुवात करा.